हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात आणि शुभ सकाळ. म्हणेन सकाळ सकाळचं टायमिंग आहे. मी आज तुम्हाला फ्रिज टूर देणार आहे. खूप कमेंट आलेल्या होत्या की ताई फ्रीजबद्दल थोडीशी माहिती दे, आतून फ्रीज कशा पद्धतीने ठेवलाय दाखव वगैरे. आणि जसं मी तुम्हाला म्हणलेलं की मला थोडंसं सेट करायचं होतं, पण आता ते फायनल झालेलं आहे. हा थोडंफार जे आहे ते मी नंतर तुम्हाला दाखवेन, पण आता कशा पद्धतीने आहे पण त्याच्या आधी ना याच्याबद्दल माहिती देईन. तर वर्लपूल कंपनीचा आहे, बघू शकता. हे मी माहिती नवीन ताईंसाठी देत आहे, माझ्या जुन्या ताईंना माहीत आहे. पण कसं आहे की नवीन ताई डेली आपल्या जे ह्याच्यामध्ये येत असतात फॅमिलीमध्ये, तर त्यांच्यासाठी पाचशे वीस लिटरचा हा फ्रीज आहे. थ्री स्टार आहेत. थ्री स्टार जे आहे ते आता सध्याच्या फ्रीजला आहे. आधी जे होते ना ते फाईव्ह स्टार होते, आता थ्री स्टार मध्ये आलेलं आहे. वर्षाची वॉरंटी आहे. आणि इथे भरपूर सारे ऑप्शन आहेत. याच्यामध्ये तुम्ही जेव्हा गावाला वगैरे जाताल त्यावेळेला सुद्धा हे आहे. पण हे एवढं अजून मला काय माहित नाहीये, कारण या गोष्टीत मी अजून हे केलेलं नाहीये. त्यांनी जे सेट केलेलं आहे त्याच्यावरतीच आहे. आम्ही काहीही सेटिंग वगैरे म्हणजे बदलली नाही. मी आता आतून दाखवते. तर भरलेलं आहे. आणि पुन्हा माझ्या ताईंच्या कमेंट येतील की अगं बाई ह्या तर फ्रीज सोडायचा रिकामा. तर असो, हे अशा पद्धतीनं पूर्ण खालीपर्यंत मी भरून टाकलेला आहे. कारण का आहेच तेवढा तर वापर पण तेवढा. आणि भाज्या वगैरे ज्या काही आहेत त्या बऱ्यापैकी स्टोअर होतात व्यवस्थित. आणि हा आहे वरती वरचा भाग. तर मी एक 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 दाखवेन तुम्हाला व्यवस्थित कशा पद्धतीनं काय काय ठेवलेलं आहे. व्हिडिओ पूर्ण आवडला तर जरूर लाईक करा. पण एक गोष्ट मी आधीच इथं क्लिअर करते की बघा, कुठली गोष्ट आपल्याकडे येते ना तेव्हा स्वतः अनुभव घ्यायचे असतात प्रत्येक गोष्टीत. आता जसं मी जिथं जिथं काय काय ठेवलेलं आहे ना, हे मी माझ्या हिशोबाने ठेवले, त्याच्यात मी अनुभव घेणार कुठल्या जागी कुठली व्यवस्थित राहते. कदाचित प्रत्येकाचं ऑर्गनाईज वेगळं असू शकतं माझ्यापेक्षाही, आणि बऱ्याच जणींचं असू शकतं माझ्यासारखं. त्यामुळे मी आता अनुभव खूप साऱ्या गोष्टींचे घेणार आहे. आता दाखवणार आहे म्हणून मी फ्रीज बंद केलेला आहे. तर हे जे आहे तर डेअरीमध्ये मी काय काय ठेवलेलं आहे, तर याच्यामध्ये ना चीज आणि बटर. माझं रेग्युलर जे आहे ते मोझरेला चीज असतं, पण यावेळेला डीमार्टला मी तिकडे गेले नाही, इकडे जवळपास आणल्यामुळे अशा पद्धतीने क्यूब जे आहेत आणि खाली बटर. याच्यामध्ये पनीर आहे, म्हणजे जे मी डेलीसाठी काढते किंवा कधी कधी मी काढून ठेवते एक्स्ट्रा, फ्रेशमध्ये राहतं. तर हे घरचं पनीर आहे, ज्याचे मी असे क्यूब केलेले नाही आहेत, रेग्युलर आपलं आहे तसं ठेवलेलं आहे. बाकी स्टीलचे डबे वगैरे जास्त घरातलं साहित्य मी घेतलेलं आहे, जसं स्टोअरसाठी वेगळं काही केलेलं नाही. याच्यामध्ये आहे परवाचं मी केलेलं तूप. काही ताई म्हणत होते की अजून कडवाय पाहिजे होतं, तर बघा कलर जो आहे तो रेग्युलर तुपासारखाच आलेला आहे.
हे तूप का ठेवलेलं आहे, कारण माझं ऑलरेडी आहे वरती आणि आता पुन्हा कमेंट येतील की तूप फ्रीजला ठेवू नये, पण आहे बाहेर म्हणून मी ठेवलेलं आहे. याच्यामध्ये परवा केलेली चटणी, जी कढीपत्ता चटणी, नवीन ताईंसाठी सांगेन, रेसिपी आहे दोन तीन दिवसाच्या ह्याच्या पाठीमागे. याच्यामध्ये आहे दही, हे बघू शकता, कारण आपल्या घरात दही जे आहे ते खूप पसंत केलं जातं, त्यामुळे मी आता शक्यतो जास्तीत जास्त घरामध्येच लावते. एवढा एक डबा आम्हाला सकाळ संध्याकाळ बास होतो. बाकी हे आहे श्रीखंड, पण इतर काहीच नाही, रेग्युलर जे लागतं तेवढंच. खूप सारं आणले भरले असं नाही. त्यामध्ये आहेत सगळ्या फळभाज्या, हे बघू शकता. याच्यामध्ये आहे मिरच्या, खाली एक टिश्यू टाकलेला आहे. खूप फ्रेश आणि खूप चांगल्या भाज्या राहतात. म्हणजे आता मी आणल्यापासून बघतेय. याच्यामध्ये आहे गाजर, त्याला पण खाली एक टिश्यू टाकलेला आहे. हे बघा, असं आमचं पाणी सुटतं ना, त्यामुळे ना खाली एखादं टाकायचं. टिश्यू नसेल तर मी परवा सांगितले की कॉटनचे जे असतात ना कपडे छोटे छोटे कट करून, ते जरी टाकले तरी बस होतं. याच्यामध्ये आहे बीन्स, याच्यामध्ये आहे भेंडी, यामध्ये आहे काकडी, याच्यामध्ये आहे कारली, याच्यामध्ये आहेत आलं. हे वेगळं आहे पण मी ठेवताना थोडंसं वेगळं ठेवले. एक असं आहे, म्हणजे हे मिळताना असं मिळतं. याच्यामध्ये ना तीन कंपार्टमेंट आहेत अशा पद्धतीने. एकात ढबू मिरची, वांगी, याबद्दल खूप कमेंट असतात. तर हे ना आपल्या डेलीच्या वापरासाठी खूप म्हणजे खूप बेस्ट आहे. मी काय करते ना की सगळं काढायचं झंझट घेत नाही, एकच डबा काढला तरी आता अजून मी लसूण सोलून टाकलेला नाहीये. लसूण सोलायचा खूप कंटाळा येतो आणि लसूण सोलायचा आहे. आणि आता मिरची, आलं, कोथिंबीर, कढीपत्ता इकडे तुम्ही लसूण ठेवू शकता आणि जी कोई कुठला असेल ते पण इथं तुम्ही ठेवू शकता. आणि सकाळी ना फक्त एवढा डबा जर काढला तर तुमच्या फोडणीची जी तयारी आहे ती होते. हा ऑनलाईनच घेतलेला आहे, याची पण लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी जरूर देईन. आणि याच्यामध्ये तीन कंपार्टमेंट आहेत, पण मी ते काढून दुसरीकडे वापरलेले आहेत, कारण मला ना हे अखंड वापरायचं होतं ते फक्त आणि फक्त या ह्याच्यासाठी. तर याच्यामध्ये सगळा फ्लावर आहे. त्यातले त्यातले जे तीन डबे होते ना ते मी काढलेले आहेत. याच्यामध्ये आहे कच्ची टोमॅटो, ज्याची भाजी चटणी वगैरे खूप छान होते. शेवग्याच्या शेंगा कट करून ठेवलेल्या आहेत.
याच्यामध्ये आहे तोंडली. तर तोंडली जे आहेत ना याची भाजी खूप छान होते, पण काही जणांना आवडते, काही जणांना नाही आवडत, आपल्याच आवडते. या डब्यामध्ये मी ठेवलेलं आहे पडवळ, ज्याची मला करायची आहेत भजी, त्यामुळे मी कट करून वगैरे व्यवस्थित ठेवलेले आहेत. संध्याकाळी भज्याचा बेत आहे. तर हे आहेत पडवळ, भाजी केली आहे मी एकदा, आता भजी करणार आहे. याच्यामध्ये आहे कढीपत्ता. स्वीटचे जे बॉक्स येतात ना ते बॉक्स मी अशा पद्धतीने ठेवते. कढीपत्ता आहे. आणि ह्या दोन्हीमध्ये ना मी कोबी ठेवलेला आहे, मोठा मोठा कट करून ठेवलेला आहे. एअर टाईट कंटेनर आहेत. कोबी ना फ्रीजमध्ये जेव्हा कट करून ठेवतो ना वास येतो, खूप भयंकर वास येतो. मग वास येऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल ना तर शक्यतो होता होईल तेवढं एअर टाईट कंटेनरमध्ये ठेवून द्यायचं. यामध्ये आहेत लिंबू, जे एक खाली टिश्यू टाकलेला आहे हे अशा पद्धतीने. आणि याच्यामध्ये आहे पुदिना. पुदिना आणून स्वच्छ धुवून पाणी जे काय आहे ते पाण्याचा निचरा करून मी ठेवलेला आहे. बघू शकता खूप छान आणि खूप फ्रेश आहे अजूनही. आणि याच्यामध्ये आहे कोथिंबीर, हे बघू शकता. तर याच्यामध्ये फुटाणे ठेवलेले आहेत. तरी कोणाला आठवण आली तर खातं. एक पॅकेट संपलं, एक पॅकेट आहे म्हणून ठेवून दिलेलं आहे. आणि या डब्यामध्ये काय आहे तर या डब्यामध्ये ना खाऊची पानं मी ठेवलेली आहेत. ह्याच्यात काय आलं, हा किवी ते बॉक्स आहे. खाऊची पानं जे आहे ते देवाला लागतात मला. सतत सतत असं अचानक आठवण आली आणता येत नाहीये, कोण अवेलेबल असतं नसतं म्हणून यामध्ये आणून ठेवलेले आहेत. याच्यामध्ये काजू आणि बदाम, माझे डबे वेगळे होते पण मामाकडे मी नेताना यातलेच घेऊन गेलते, त्यामुळे मी दोन्ही मिक्स केलेले आहेत, काजू आणि बदाम. त्याचा वापर काही एखादा गोड पदार्थ वगैरे किंवा भाजी वगैरे केली तरच त्यामध्ये. आतल्या साईडला मी ठेवलेला आहे. यामध्ये आहे दूध पावडर. एका ताईने मला विचारलेलं आहे की दूध पावडर कशासाठी, तर काही रेसिपीमध्ये किंवा कधी कधी असं होतं ना की आपल्या घरामध्ये ना दूध नसतं आणि मग आपण काय करतो की ते दूध आणण्यासाठी जातो. त्यापेक्षा दूध पावडर जर असेल ना त्याच्यामध्ये पाणी टाकलं तर ती आपण दूध म्हणून वापरू शकतो. याच्यामध्ये बारीक शेव आहे. ही जी शेव आहे ना ही पोहे वगैरे केल्यानंतर त्याच्यावरती किंवा हलकंसं तुम्ही काहीही बनवा त्याच्यावरती ही टाकायला मी ठेवलेले आहे. पण शेव वगैरे असे जे पदार्थ आहेत ना ते थोडंसं स्मेल जे आहेत ना उग्र टाकतात, म्हणजे असा वास जो आहे ना असा कुबटल्यागत येतो, त्यामुळे फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. कारण ज्याचा वापर जास्त नाहीये किंवा जास्त कोणी खात पीत नाहीये त्या गोष्टी शक्यतो फ्रीजमध्ये ठेवते. याच्यामध्ये आहे हे स्वीट, काय म्हणतात त्याला, बत्ताशे वगैरे, हे तर हे बाहेर ठेवलं की खराब होणार. आधीच्या पण फ्रीजमध्ये होतं हे आयसो. आणि याच्यामध्ये आहे आमसूल. मागं एवढा जागा आहे की ह्या सगळ्या गोष्टी अशा पाठीमागं जातात. आणि याच्यामध्ये तांब्यामध्ये तुम्ही म्हणसाल काय, तर साई जी आहे ना, साई तांब्यामध्ये मी काढलेली आहे. आता याच्या खाली ना हा मोठा ट्रे ठेवलेला आहे, सगळ्या भाज्याच आहेत. हे दुधी भोपळा आहे, थोडीशी कारली आहेत, मुळा आहे, सोबतच दोडका आहे. हा आहे स्प्राउट मेकर. सगळे कडधान्य जे आहेत ना ते मी याच्यामध्ये ठेवलेले आहेत. हे बघू शकता, हे जे आहे हे मटके आहे. मोड आणून अशीच ठेवली तर पंधरा दिवस काहीही होत नाही याला. इथे वटाणा आहे, काळा वटाणा आहे आणि हरभरा, जो हिरवा हर हरभरा असतो ना तो. हे तीन कंपार्टमेंट आहेत. आणि हे जे खाली आहे याच्यामध्ये पण तुम्ही ठेवू शकता, पण यातलं जे काय पाणी आहे ना ते याच्यामध्ये पडतं. खालचं जे आहे ते नंतर दाखवते, पहिला आपण वरचं बघूया. यामध्ये काय आहे तर परवा तुम्ही बघितलं जसं बेसन मी सगळं चाळलं वगैरे व्यवस्थित आणि भरून ठेवले. यामध्ये बेसन आहे. याच्यामध्ये काय आहे तर याच्यामध्ये ना तांदळाचं पीठ आहे, व्यवस्थित राहतं. हा जो आहे हा मैदा आहे. इथे आहे चिंच, चिंच बाहेर खराब होते बघा, त्यामुळे वरती ठेवून द्यायची. यामध्ये आहे फ्रोझन मटार, जे कधी कधी रेसिपीला आपल्याला अचानक सुचतं आणि मग त्यावेळेला आपल्याकडे जवळपास अवेलेबल नसतं, म्हणून आपण काय करतो मग स्किप करतो, त्याच्यासाठी ठेवले. अन्यथा मी ताजा वाटाणा आणते आणि करते. फ्रोझन मटार जास्त वापरत नाही. हिला इथं ना बर्फासाठी दिलेला आहे, हे बघू शकता बर्फ झालं ना, हे बघा बर्फ पडतो आणि मग हा ट्रे जो आहे तो हा ओढून तुम्ही हा बर्फ काढू शकतो. एक मला आवडलं या फ्रीजचं. माझा आधीचा फ्रीज जो होता ना सगळा असा बर्फ पूर्ण साठत होता, याच्यामध्ये कुठेही तुम्हाला असा प्रॉब्लेम जाणवणार नाही. आहेत डाळी, याच्यामध्ये आहे मुगाची डाळ, उडीद डाळ इथंच ठेवलेल्या आहेत. तुम्ही म्हणसाल की डाळी का ठेवल्या, तर डाळी या जास्त क्वांटिटीमध्ये ज्या आहेत, ज्याचा वापर आपल्याला दोन तीन महिने जाणार आहे, त्या मी इथं ठेवलेल्या आहेत, जेणेकरून व्यवस्थित राहतील. आणि शक्यतो आता आहेच रिकामं तर डाळी सुद्धा आपण ठेवू शकतो. याच्यामध्ये सिंगाड्याचा आट्टा, ज्या आपण काहीतरी उपवास वगैरे असतो ना त्याच्यासाठी मी आणलेला आहे, अजून बनवलेला नाही. हा आहे रवा, जो मी न भाजता नीट करून व्यवस्थित ठेवून दिलेला आहे. तर या रिकाम्या जागेचा जो वापर आहे ना त्यात कस्टर्ड पावडर, काळे तीळ, सुंठ, बडीशेप, पावडरी ज्या आहेत किंवा ड्रायफ्रूट वगैरे, एक्स्ट्रा वेलची वगैरे, ह्या सगळ्या गोष्टीसाठी मी केलेला आहे. आणि जसं मी आधी पण म्हणलं की बऱ्याचशा गोष्टी मी स्वतःच्या स्वतः इथं हे केलेल्या आहेत, कारण मी स्वतः ते बघणार आहे.
कसं राहतं काय राहतं. हा जो एरिया आहे ना डीपचा, इथं मात्र लिक्विड कुठलंच ठेवायचं नाही म्हणून त्यांनी सांगितले. सगळं पॅकेजिंगमध्ये पॅक करूनच ठेवायचं, ओपन न ठेवता. लिक्विड ठेवलं की त्याचा बर्फ होतं. बाकी त्यांनी सांगितले तुम्हाला जे जे वाटतं ते ते तुम्ही इथं स्टोरेज करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. लिक्विडमधलं तेवढं सोडून बाकी सगळं स्टोरेज करा. त्यामुळे मी दही, ताक, दूध वगैरे जास्त ठेवत नाही, अजिबात ठेवत नाही वरती, कारण त्याचा बर्फ होतो. आणि हे जे आहे हे खालचा पोर्शन, याच्यामध्ये सगळं फ्रूटसाठी आहे. जे जे मुलांना लागतं ते मी थोडक्यात थोडकंच भरलेलं आहे, कारण ह्या गोष्टी कशा असतात की जास्त आपण असं नाही खाऊ शकत, सकाळी डब्याला म्हणा किंवा नाश्त्याला म्हणा अशा पद्धतीने, त्यामुळे ते कमी प्रमाणात भरून ठेवलेले आहेत. हे मात्र आवरायचं राहिलेलं आहे. याच्यासाठी व्यवस्थित असे काहीतरी जे पाऊच असतात किंवा छोट्या छोट्या भरण्या असतात ह्या मी आणून व्यवस्थित करून ठेवणार आहे. फरसाणा, मोठी शेव असं जे काय असतं ना मुलं कधीतरी खातात म्हणा, त्या गोष्टी आहेत. आणि खोबरं जे आहे ते परवाचं भाजून ठेवलेलं आहे, कारण त्याच्यासाठी डबा नव्हता. बाकी हा एवढा राहिलेला आहे आवरायचं. आणि इकडचा ड्रॉवर आहे ना, ह्याच्यामध्ये सगळ्या डाळी ठेवून दिलेल्या आहेत. एक्स्ट्रा बेसन पीठ, कारण गेल्या वेळचं पण आणि यावेळचं पण दोन्ही बेसन पीठ मला जास्त लागतं, कारण कधी काय कधी काय आपण बनवत राहतो. आता शाळा सुरू झालेल्या आहेत त्यामुळे आपलं रेसिपीचं जे आहे ते जास्त प्रमाणात होणार, त्यामुळे मग एक्स्ट्रा जे साहित्य आहे, जे एक्स्ट्रा डाळी वगैरे तिथं मी ठेवून दिलेलं आहे. तर ज्यांना फ्रीजबद्दल जाणून घ्यायचं असतं त्या ताईंसाठी थोडीफार जेवढी काही माझ्याकडे होईल आणि मला जेवढी शक्य होईल तेवढी मी माहिती देत आहे, दिलेली आहे. या लाईनमध्ये ना चेरी म्हणा किंवा ड्रायफ्रूट जे असे आहेत ना की जे मी खूप कमी प्रमाणात वापरते ते पण ठेवून दिलेले आहेत. पॅकबंद प्रत्येक गोष्ट जर ठेवली तर काही नाही, कारण कधी कधी लाईट गेल्यानंतर आतल्या वस्तूला पाणी वगैरे सुटतं. व्यवस्थित टाईट करून ठेवलं किंवा व्यवस्थित एखाद्या तुम्ही जे कॅरी बॅग आहे त्याच्यामध्ये जर ठेवलं, भरण्यांमध्ये व्यवस्थित बंद करून ठेवलं तर काहीही प्रॉब्लेम येत नाही. कारण मी आधीचा पण फ्रीजचा थोडाफार अनुभव घेतला आहे आणि हा फ्रीजचा जो अनुभव आहे तो माझ्यासाठी नवीन असणार आहे. जे काही चांगला वाईट असू दे, नवीन जे मी स्वतः शिकून तुम्हाला नक्की शेअर करेन की बाबा इथं अमुक असा अनुभव आला, तिथं ते बरोबर नाही, इथं हे बरोबर आहे. कारण जसं आपण म्हणतो की आपण स्वतः केल्याशिवाय आपल्याला बऱ्याचशा गोष्टी कळत नाही आहेत, त्या हिशोबानं हे जे आहे हे सगळं सॉस जे काय आपलं रेग्युलर लागत नाही आहे, कधीतरीच लागतं, ते सगळं इथं ठेवून दिलेलं आहे. कधी हुकी आली तर मग गोबी मंचुरी वगैरे मी करते बऱ्याचशा रेसिपी. माझे जुने व्हिडिओ बघितले तर तुम्हाला मंचुरियन वगैरे खूप सारे रेसिपी मिळतील. आणि एक्स्ट्राचे पॅकेट जे आहेत ते इथं आहेत. असो, आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा. पूर्ण जर बघितला असेल आणि जर तुम्हाला आवडला असेल तर जाता जाता लाईक जरूर करा. पण हो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. नवीन असाल, पहिल्यांदा बघत असाल, रोज साडेतीनचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर सबस्क्राईब जरूर करा. तर याच्यामध्ये आणून माझ्या जुन्या ज्या ताई आहेत किंवा नवीन ताई आहेत त्यांनी ज्यांना काही सजेशन द्यायचं असेल ते जरूर देऊ शकता, कमेंटमध्ये सांगू शकता, शिकायला नक्कीच आवडेल. आणि चला व्हिडिओचा एंड करते. श्री स्वामी समर्थ.